अहो तो पहा कर्मयोगी महापुरुष पुन्हा उद्योगाला लागलाय.
आव शुभा काका, शुभा काका, शुभा काका कुठे?
काय पुरी, का चाललंय तुझ्या बापाचं? नवी विहीर खणतोय वाटत.
होय होय.
नवी विहीर खणतोय आणि एकटाच.
गजराताई, शुभा काका कुठे?
मला काय ठाऊक तुझे शुभा काका.
मग तुम्ही पंढरीला चाललायसा ना?
हो मग.
हे एवढं पोचवायचंय आमच्या मळ्याच्या मालकाला, इट्टलाला.
पण आहे काय असं?
हे आमच्या मळ्यातलं
दगड.
धोंडे, माती, ढेकळ. बघू बघू बघू. गाजर, रताळी.
होय होय, द्याल ना एवढं नेऊन.
हो हो, अवश्य अवश्य. ही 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 सडकी गाजर, ही ही कुचकी रताळी, ही नासकी फळ,
ही ही कुचकी भाजी.
हे कुचके पेरू.
अहो अहो, हे काय?
बापासारखं पोरीचंही डोकं फिरलेलं दिसतंय.
गजराताई, तुम्ही तर नाही एवढं. आणि त्या इट्टलाला सांगा.
काय सांगू?
म्हणावं मळ्याची लई नासाडी होऊन गेली, एकदा येऊन जा. सांगाल ना? हे घ्या.
चल हो तिकडे, लोचट कुठली कार्टी.
आई आई ग, आई, बाबा, आई.
उगी उगी माझी बाळ उगी.
नागो,
बाबा,
बरं नव्हे हे. तुम्ही वारकरी पंढरीला निघालात पांडुरंगाच्या दर्शनाला आणि पांडुरंग लाथाडून असल्या भावनेनं पंढरीला जाऊन तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन कसं होईल?
पांडुरंगाचं दर्शन होणार नाही का रे बाबा?
लहान मुलात ज्याला देव दिसत नाही त्याला तो जगात कुठेही दिसणार नाही.
ऐका हो ऐका, या महात्म्याचा शाप ऐका, तुम्हाला पांडुरंग दिसणार नाही. मोठा धर्मात्मा पुण्यात्मा की नाही? चला पांडुरंग पांडुरंग
पधनिसा पधनिसा पांडुरंग पधनिसा पांडुरंग पांडुरंग, डोळ्यावर चढली धुंदी आणि चाललेत पधनिसाच्या दर्शनाला. ढोंगी लबाडले खाचे.
उगी उगी रडू नको, हं, रडू नको. मी नेऊन देतो तुझी विठ्ठलाला वानगी.
खरंच?
खरं म्हणजे हा चाललोच बघ.
मालकासनी सांगा बी सांग, त्यासनी घेऊनच ये तुझ्या संग.
हो हो, घेऊनच येतो.
मी वाट बघते. हा काशीबा, काय काय सांगशील?
सांगेन की येऊन जा बिगी बिगी. हा.
येऊन
काय विठ्ठलाला घाम फुटला, काय देवाला घाम आला.
काहीतरी चमत्कार हा.
अबाबा, किती घाम हा.
बाप्पाच्या मूर्तीला घाम सुटणं हे काही सुचिन्ह नव्हे. छे, असं कधीच कुठं ऐकलं नाही, पाहिलं तर नाहीच नाही.
अहो चक्षुर्वाई सत्यम, चला प्रत्यक्षात पहा. बघ बघ,
अहो पुसा नेक तरी पुसा.
काय कपाळ पुसा. आज चार दिवस झाले पाहतोय ना, पुसावा तेवढा जास्तच घाम येतोय देवाच्या अंगाला.
आवरा आवरा लवकर, देवाच्या स्नानाची तयारी करा. फौजदार, देवाचा स्नान होईपर्यंत या सगळ्या लोकांना दर्शनाला लाभ सोडू नका.
ठीक आहे महाराज.
बाजूने दर्शन घेऊन दे. अरे अरे कोण तो?
मी काशीबा, हरणगावचा काशीबा. हे एवढं द्यायचंय देवाला.
काय सडकी गाजर?
काय कुचकी नाचकी गाजर. <laughs> माणसाची जात किती स्वार्थी आणि लबाड आहे पहा. चांगलं चांगलं आपण खायचं आणि नासक किडकं देवाला द्यायचं. पांडुरंग पांडुरंग.
तसं नव्हे हो,
चल चल हो बाहेर.
पण एक निरोप सांगायचा देवाला.
चल चल, आलाय मोठा निरोप सांगायला देवाला.
बोलित आहे तुम्हाला.
हा हॅलो.
देवा विठ्ठला, सावता माळ्याच्या पोरीनं नागून तुला हे दिलंय. तिनं तुला एक सांगावा सांगितलाय की एकदा येऊन जा बेगी बेगी.
अरे हा वेळा पुन्हा दिसलाच का? चला बाहेर.
अहो अहो पण मी
जा.
काय गजराताई, कोण गोपाळ दादा? नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार. काय गुरु, आम्हाला पंढरीनाथाची भेट होणार की नाही?
<laughs> अहो, आपल्याच तर दर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. या या गजराताई या.
घ्या दर्शन.
हो, <laughs> दर्शन झालं का?
दर्शन झालं की.
हो हो.
<laughs> मोठा चमत्कारच.
काय शास्त्री बुवा, कसला चमत्कार? देवाला घाम येण्याचा ना?
घामाचा तर आहेच, पण देवच
दिसले नाही तुम्हाला, होय ना? तुम्हाला देव दिसणार नाही असं सावत्या म्हणाला होता.
ते अगदी खरं झालं ग बाई. त्या मेल्याचीच बत्तीशी फळफळली.
त्याची बत्तीशी नव्हे, तुमची पातकं फळफळली.
कोण, काशीबा?
<laughs> काय पण थोबाड झाली तिकेकांची. म्हणे देव दिसत नाही. अरे तुमच्यासारख्या पातक्यांना दर्शन घडवणं स्वतः देवानं मनात आणलं तरी त्यालाही ते शक्य नाही.
काही नेणे.